गुरूंची व्याख्या आहे, आपणासारखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागे. त्याला काळ वेळ घालवायचं काही काम नाही. आपणच असं आचरण करावं की ते इतरांनी केलं पाहिजे. लोक अनुकरणीय असतात. म्हणून त्याप्रमाणे ही दरबारची हा दृष्टिकोन साधा सुधा सोपा आहे. तिथे मूर्त्या बसवलेल्या नाहीत, कर्मकांड नाही. होणाऱ्या त्रिकाल आरत्या असतील, दैनिक सेवा असतील, दरबारचे 12 उत्सव असतील, या साऱ्या बाबी सामान्य माणसाला समजल्या पाहिजे. नैवेद्य कसा दाखवावा, धूपदीप कसा दाखवावा, नैवेद्य अन्नाचा आणताना पंचपक्वान्न स्वामींना पाहिजे अशातला आग्रह नाही. आपण जी भाजी भाकरी खातो ती त्यांना प्रिय आहे, म्हणून आपण जे खातो ते त्यांना द्या. चटणी भाकरी असेल तर चटणी भाकरी द्या. अनेक काही अट्टहास करतात लोक, नाही नाही अमुकच पाहिजे तमुकच पाहिजे, त्यांना स्वामी समजले नाहीत. म्हणून कृपया सामान्य साधी राहणी उच्च विचारसरणीनं या दरबारचं महत्त्व आपण अबाधित ठेवावं. आणि त्यांच्याजवळ त्यांनी काही ठेवलं नाही, सारं काही जनतेपर्यंत पोचवलं. ज्ञानाची तिजोरी असेल, भक्तीची कर्तृत्वाची असेल, अंगावर कपडेसुद्धा ठेवले नाही, एवढं जनतेला त्यांनी दान केलेलं आहे आणि देत आहेत. म्हणून आपणाला हे स्वामी कार्य जनमानसात काही लोक भीती घालतात, नाही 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 ते स्वामींचं फार अवघड असतं, ते असं आहे ते तसं आहे तसं आहे वगैरे वगैरे. या दांभिक कृतीला आपण कृपया बळी पडू नये. अनेक काही दांभिक लोक भीती घालण्याचा प्रयत्न करतात, अडचण आणण्याचा प्रयत्न करतात, त्याला आपण बळी पडू नये. आपल्याला जे योग्य वाटलं ते करा. या पार्श्वभूमीवर गेल्या 35 वर्षापूर्वी आम्ही सातपुड्याच्या शेवटच्या पुढात सेलंबा अक्कलकुवा त्या भागात गेलो. तिथे खूप गरीब जनता, दळणवळण नव्हतं, काही नव्हतं. मेंढपाळ आणि त्या मेंढ्यांच्या दुधावर, तिथे किराणा दुकान नाही, काही नाही, रस्ते नाही, शाळा नाही, पायी जावं लागायचं पायवाटे. अंगावर गरजेपुरते वस्त्र, अन्न आहे तर वस्त्र नाही, अशी गरीब अवस्था त्या 2-3 तालुक्यांची सातपुड्यात लोकांची होती. आम्ही स्वामींची तसबीर घेऊन गेल्यावर ते लोक झटकन गोळा झाले. ते म्हणे आम्ही खूप गरीब माणसं आहोत, खिशात रुपया नाही आणि काही लोक सांगतात ही सेवा खूप महागडी आहे. म्हटलं आम्ही तुमच्याकडून रुपया घेण्यासाठी आलो नाही, परंतु म्हणे आम्ही सेवा कशी करायची? म्हणून त्यांच्याशी आमच्या लोकांनी संवाद साधताना त्यांना सांगितलं की तुम्ही एवढे गरीब लोक आहात, आम्हाला रुपया लागत नाही, तुम्ही स्वामींना रुपया देऊ नका, बिना पैशानं काम करून देतो. म्हणून त्यांच्या अनेक समस्या होत्या. सुदैवानं त्या सर्व समस्या ते मुक्त होताना त्यांना सांगितलं की रोज फक्त एक अगरबत्ती लावा आणि ती संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ जप करा, तेवढ्यावर तुमचे कामं होते. गेल्या 35-40 वर्षात तो भाग आज आपल्यापेक्षा समृद्ध झालेला आहे. तिथे डांबरी रस्ते झाले, शाळा आल्या, धरणं झाली, दवाखाने आले, किराणा दुकान आले, गरजेच्या साऱ्या बाबी आल्या आणि तो भाग आज सुजलाम सुफलाम झालेला आहे. म्हणून आपणाला गावं सुखी करायची असतील, सुजलाम सुफलाम करायची असतील, गाव तेथे केंद्र, घर तेथे सेवेकरी आणि एक अगरबत्ती संपेपर्यंत जर तुम्ही स्वामींचा जप केला, तुम्हाला घरी जाईपर्यंत त्याची संकल्पना कळेल, ऊर्जा कळेल. आणि याही व्यतिरिक्त आता आपण पुढचं पाऊल टाकताना समस्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. जो कोणी स्वामींचा जप लिखाणात उतरवेल आणि वर्षभरात किंवा त्याआधी कमी कालावधीत 12 लक्ष जो स्वामींचा जप करेल त्याला काही करण्याची जगात गरज नाही. तो समस्यामुक्त, दुःखमुक्त, चिंतामुक्त होईल. ही काळ्या दगडावरची रेग आहे. आता यापेक्षा अजून साध्या सोप्या दुसऱ्या सेवा जगात नाही, कुठल्याही देवतेच्या नाही. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे. आमच्या पुण्या मुंबईच्या लोकांनी तर 6-6 लक्ष जप लिहून तयार ठेवला आहे. इथे आमच्या काही प्रतिनिधींनी जपाची वही लिहिलेली आहे, ती कृपया दाखवावी. म्हणजे आपणा सर्वांना फावल्या वेळात, तुमच्याजवळ जो वेळ असेल त्या वेळेत श्री स्वामी समर्थ हा जप लिहा. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा लिहा, वेळेचं बंधन नाही, 24 तासात केव्हा. आता यापेक्षा अजून दुसरा सोपा उपाय मार्ग नाही. म्हणून आपणाला निवेदन आहे की भोळी भाबडी जी जनता आहे, गरीब जनता आहे, त्यांना स्वामी महाराज परवडणारे आहेत.
तिरुपती बालाजीसारखं नाही. म्हणून आपण सर्वसामान्य जनतेला स्वामी महाराज हे परवडणारे आहेत. म्हणून स्वामींच्या मार्गामध्ये खूप आता मागणी खूप आहे, आपण कमी पडत आहोत त्यांच्यापर्यंत पोचायला. गावागावात एवढी मागणी आहे, अनेक लोक आमच्याकडं रोज येतात, आमच्याकडं केंद्र हवं आहे. बाबा केंद्र उघडणं फार सोपं आहे, सेवेकरी होणं फार सोपं आहे, निघून जाणं त्यापेक्षा सोपं आहे, टिकून राहणं सगळ्यात अवघड आहे. म्हणून टिकाऊ माणसं तिथे तयार होण्यासाठी जबाबदार प्रतिनिधींची गरज आहे.